Bhaskar Jadhav यांच्या नाराजीच्या चर्चा जोरात असताना ते अचानक शिवसैनिकांच्या प्रचारसभात दिसले आणि सर्व तर्कवितर्कांना पूर्णविराम दिला. पत्रकार परिषदेत त्यांनी विषय संपल्याचं स्पष्ट करत महायुतीतील मित्रपक्षांवर जोरदार टीका केली. त्यांच्या म्हणण्यानुसार महाविकास आघाडीपेक्षा महायुतीचीच अवस्था गंभीर झाली आहे. मित्रपक्ष एकमेकांनाच टोचतायत, एकमेकांचा माज काढतायत, पाठलाग करतायत, अगदी धमक्या देण्यापर्यंत पोहोचले. राजकीय वातावरण पेटवणारा हा भाषणाचा सूर पुन्हा एकदा महायुतीतील अंतर्गत घडामोडींवर प्रश्नचिन्ह उभा करतोय.
की शेवटी मी एका पक्षाचा कार्यकर्ता आहे. मातोश्री म्हणजे शिवसेना प्रमुखांचं आणि आमच्या पक्षप्रमुखांचं निवासस्थान आहे. जर आम्ही काही चूक केली असेल आणि मातोश्रीवरून जर काय आम्हाला समज देण्यात आली असेल किंवा काही आणखीन तुम्ही म्हणता तसं काही झालं असेल तर एक शिवसैनिक म्हणून त्या विषयावर भाष्य करणे योग्य नाही. खरं सांगायला गेलं तर वेगळा संदेश जातोच, नाही म्हणता येत नाही. परंतु हे कुणी मला करायला लावलं, मी स्वतःहून केलं का, हे कुणी करायला लावलं आणि अर्ध्यावर येऊन या विषयातून कुणी पळ काढला, याचा अर्थ कुणीतरी मला खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला आणि मी नक्की काय करतोय हे आजमावण्याचा प्रयत्न केला. पण एकदा का मी माझा शब्द दिला की मी बदलत नाही आणि भास्कर जाधवची ही एवढीशी ओळख पुरेशी आहे की भास्कर जाधवने एकदा शब्द दिला की बदलत नाही. खरं तर या प्रकरणाशी माझा काही संबंध पण नाही, त्या निवडणुकीशी पण माझा काही संबंध नाही, त्या निवडणुकीशी बोलाचालीचा पण माझा काही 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 संबंध नाही. पदाधिकारी सगळं करत होते, तेच पदाधिकारी माझ्याकडे आले आणि तेच पदाधिकारी अर्ध्यावरनं पळून गेले. आता मी काय करावं? असं आहे, ते माझे पक्षप्रमुख आहेत. शेवटी माझं जर काय गाऱ्हाणं घालायचं असेल तर मला त्यांच्याकडे घातलंच पाहिजे. त्यामुळं त्यांच्याशी गाऱ्हाणं मला घालावंच लागलं, घातलंच पाहिजे.
तुम्ही बोलणं झालं की?
नक्की झालं बोलणं. हे मला कळा अक्कल पाहिजे होती. कुणी कितीही मला जर सांगितलं तर मी त्याच्यात पडलोच नसतो तर मी खिंडीत अडकलो असतो का? त्यामुळे माझा रोख कोणावर नाही, माझा रोख माझ्यावरच आहे की मला स्वतःला अक्कल पाहिजे होती की मी ह्याच्यात पडायचं की नाही पडायचं, ते मी पडलो. पण असं खिंडीत मला पकडणं एवढं कोणाला सोपं नाहीये. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो की मी मागे एकदा खुलासा केला होता की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधीच लढल्या गेलेल्या नाहीत. आपण काय म्हणतो की लोकसभेला झाली महाविकास आघाडी, विधानसभेला झाली आणि मग ह्यांची आघाडी फिसकटली. मुळामध्ये कधी अशी आघाडी झालीच नव्हती स्थानिक स्वराज्य संस्थेला. आणि सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी सांगितलेलं आहे की तुम्ही तिथल्या तिथल्या स्थानिक लोकांशी बसा, चर्चा करा आणि तिथल्या तिथला निर्णय घ्या आणि तो निर्णय आम्हाला मान्य असेल. मला एक कळत नाही की महाविकास आघाडीच्या स्पष्ट अशा सूचना असताना जे महायुती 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 म्हणून बोलतायत त्यांचं काय झालंय?
त्यांच्या चिंधड्या झाल्यात ना सगळ्या त्यांच्या महायुतीच्या. काय झालंय? कोण कोणाच्या आमदाराच्या 100 पोलीस घरामध्ये पाठवून रेड करतोय, कोण कोणाचा आमदार भाजपच्या घरामध्ये जाऊन शेवटी चोरीचे पैसे पकडतोय, कोण कोणाला मस्ती आली आणि माज आलाय वगैरे म्हणतोय. त्यामुळं महाविकास आघाडीच्या तुम्ही प्रश्न विचारताय, महायुतीच्या काय अवस्था झाली, काय त्यांची चिंधड्या झाल्या ते बघा. की शेवटी राजा हा राजा झाला, त्याला सगळं ऐश्वर मिळालं, तरी सुद्धा त्या राजाचा जीव हा पोपटा म्हणजे पिंजऱ्यातल्या पोपटामध्ये असतो. तसं भाजपचं झालंय. अख्ख्या देशाची सत्ता मिळाली पण त्यांचा आत्मा हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अडकलेला आहे, हे स्पष्ट होतं. मला काहीच माहित नाही, मी या कुठल्याच बैठकीला नसतो आणि कुठल्या चर्चेमध्ये नसतो, पण तरी सुद्धा एवढंच मी सांगेन की असंच झालं. लोकसभेला भरपूर जागा मिळाल्यानंतर काही लोकांच्या डोक्यात एकदम हवा गेली की आमची एवढी लोकप्रियता वाढली आहे, आता आम्हाला कोणाची गरज नाही. रिझल्ट काय लागला? यातून काय आम्ही शिकलो असेल तर ठीक आहे, नसेल तर मग तरी ठीक आहे. की निवडणुकीच्या पूर्वी सत्ताधारी पक्षांना 1-1 हजार कोटी रुपयाचे रस्त्याचे कामं दिली, 1-1 हजार कोटी, 150, 200, 300 किलोमीटर. विरोधी पक्षामध्ये मी होतो, राजन सावंत होते, राजन साळवी होते आणि वैभव नाईक होता. आम्हाला तिघांना एकही पैशाचं काम दिलं नाही. आज त्या कामाची पुरी टेंडर पण झालेली नाही, ती कामं झाली ती निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत. आता जे आपण संगमेश्वर तो देवरुख येतो, किती वर्षापूर्वी रस्ता झाला? 2 वर्षापूर्वी रस्ता झाला. इंचभर रस्ता शिल्लक राहिलाय का? इंचभर. आणि म्हणून अशा पद्धतीनं डांबर वगैरे चोरीस जाते अशी चर्चा मी ऐकली होती आणि म्हणून ती डांबर चोरीस गेल्यामुळे तो रस्ता खराब झाला असेल. मला तुम्हाला राणेंचं कुठल्या बाबतीत अस्तित्व शिल्लक आहे मला माहित नाही. राणेंचं अस्तित्व कशा बाबतीत शिल्लक आहे, ते कधीच संपलेलं आहे. पण ते मीडियानी सातत्यानं ह्याला शिव्या दे, त्याला शिव्या दे, ह्याला बघतो, त्याला करतो, ह्याचं बघून घेतो, त्याचं बघून घेतो, याच्यामुळं फक्त चर्चेत आहेत, बाकी ते अस्तित्व कधीच संपलेलं आहे. पर्यावरण कसं आहे की कबुतरांच्या बाबतीत काय झालं, भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत काय झालं, झाड तोडीच्या बाबतीत काय झालं, मागच्या वेळेला पालघरला एका बुवाची हत्या झाली, त्याच्यामध्ये दोषी कोणाला दिलं गेलं. दुसऱ्यावर टीका करणं, आरोप करणं ही सध्याची राजकीय लोकांची किंवा सत्ताधाऱ्यांची एक कायमची नेहमीची स्टाईल झालेली आहे. पण आपण जे केलं ते मात्र काही नाही, दुसऱ्यांनी काय केलं तेवढं सांगायचं. मला माहित आहे, तो मी बघितला, सगळा किस्सा बघितला, मी ते वाचलं सगळं की ज्या पद्धतीने या झाडांची कत्तल होतीये ही खरोखर त्या तपोवनाकरता होतीये का वन तापवण्याकरता होते याचा एकदा विचार करण्याची गरज आलेली आहे. संतोष देशमुखांची हत्या झाली, त्या वाल्मिक कराडनी केली, बाकीच्यांनी केली, ते काही आरोप अजून मिळालेलेच नाहीत.
काही आरोपी अजून मिळालेच नाहीत, पण अशाच प्रकारच्या हत्या अनेक लोकांच्या झाल्या. या राज्यामध्ये आता कायदा आणि सुव्यवस्था शिल्लकच राहिलेली नाही. या राज्यामध्ये आरोपी हा आरोपी आपल्या जवळच्या माणसांचं नाव घेईल, सत्ताधारी पक्षांचं, म्हणून त्याला कोर्टासमोर उभं करून शिक्षा देण्याच्या ऐवजी त्याला गोळ्याच घातल्या जातात. आम्ही अक्षय शिंदेचं समर्थन केलेलं नाही, त्यानंतर परवाच्या दिवशी कोण तो त्याचं समर्थन केलेलं नाही. आता सरळ सरळ गोळ्या घालायच्या आणि विषय संपवायचा. त्यामुळं ह्या कायद्यामध्ये ह्या राज्यामध्ये आता सुलतानी कारभार सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.